आम्हाला सापी
मोठे मोठे साप निघतात, ते निघतात पोरांना रात्री आमच्या सारख्यांना बी लाईट.
मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. तेच बघताच भुसावळमध्येही नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. सर्व पक्षांनी आपली आपली उमेदवारी या ठिकाणी दाखल केलेली आहेत. मात्र ही नगरपालिकेची निवडणूक तब्बल नऊ वर्षानंतर या ठिकाणी पुन्हा होत आहेत. तेच बघताच एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून आम्ही आज ग्राउंड रिपोर्टसाठी आम्ही वार्ड क्रमांक एकमध्ये आलेलो आहोत. आपण माझ्या पाठीमागे बघू शकतात की वार्ड क्रमांक एकमधील संपूर्ण दर्शन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. एम एच नाईन्टीन न्यूजच्या रिपोर्टच्या माध्यमातून तिथली सत्य परिस्थिती काय आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आज पण जी वास्तविक परिस्थिती आहे, जे मूलभूत गरजा आहेत, जे मूलभूत सुविधा आहेत ते लोकांपर्यंत या ठिकाणी पोहोचलेली आहेत का? आपण माझ्या मागे जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी घाणीचं साम्राज्य या ठिकाणी बघायला मिळत असेल. मात्र या ठिकाणी कचरकुंडीसुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही आहेत. आपण जर संपूर्ण भुसावळ शहरामध्ये जर बघितलं गेलं की एक नामांकित क्षेत्र या ठिकाणी मानलं जातं शांतीनगर. शांतीनगरचं या ठिकाणी जर परिस्थिती बघितली तर आपल्याला चांगले स्वच्छ रस्ते, स्वच्छ एरिया आपल्याला बघायला या ठिकाणी मिळालेला आहे. जर आपण स्वच्छतेचा जर विषय जर केला तर पाठीमागे जर तुम्हाला माझ्या दिसत असेल की या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आपल्याला तुमच्या समोर आलेलं असेल. हे एक वार्ड क्रमांक एकमधील रिपोर्टिंग करीत असताना आम्ही जर दुसऱ्या परिसरात जर आम्ही ज्या ठिकाणी जेव्हा गेलो तर आम्हाला राहुल नगरमध्ये मध्ये जेव्हा आम्ही रिपोर्टिंग केली तर राहुल नगरमध्ये आज पण नागरिक मूलभूत सुविधापासून वंचित आहेत. तिथल्या रस्त्याचे प्रश्न असतील, तिथले नालीचे प्रश्न असतील, तिथं सर्वसामान्य सुविधांचे प्रश्न असतील किंवा मूलभूत गरजांचे प्रश्न असतील, आज पण तिथले नागरिक वंचित आहेत. त्या नागरिकांना आज आपल्याला त्यांच्या मनातली या ठिकाणी एक प्रतिक्रिया दिलेली आहेत, आपण बघू शकता.
इथं दादा पोरांना खेळायला जागा नाहीये, काय नाहीये, रोजचे जनावर निघता, साप
आम्हाला मोठे मोठे साप निघता.
कोणत्या एरियातले आपण, एरियाचं नाव सांगा.
निघता, राहुल नगर.
राहुल नगर, सापी
मोठे मोठे साप निघतात, ते निघता पोरांना रात्री आमच्या सारख्यांना बी लाईन गेली तर बाहेर बसायला भीती वाटते.
मग
काय सांगाल ताई?
या जायला रस्ता नाही आम्हाला. काही मयत झाली, कोणी आजारी पडलं तर नेता येत नाही, उचलून न्यावा लागते रोडावर, रोडावरून आणणं पडते. काही झालं तर डायरेक्ट रिक्षा आली पाहिजे आमच्या घरातून. आम्हाला सगळी व्यवस्था पाहिजे.
मग येता जाता आणि पाहता नुसते आणि चालले जाता, काही करता नाही. करायला पाहिजे ना.
ठीक.
मतदान आलं की येता तुम्ही, पाहून जाता, करू करून करता नाही आम्हाला काहीच.
आपण बघितलं असेल की तिथले जे महिला आहेत त्यांना या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया दे- या ठिकाणी दिलेली आहे. तेच बघताच अ, आम्ही जेव्हा पुढे गेलो तर त्या ठिकाणी आम्हाला काही तरुण मुलं या ठिकाणी भेटलेले आहेत, त्यांनीसुद्धा आपली त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे.
माझं नाव करण गणेश भालेराव. आम्ही राहुलनगर येथील वार्ड क्रमांक एक ते रहिवासी आहोत. गेल्या अनेक वर्षापासून इथे रस्त्याची, पाण्याची, वीजची समस्या निर्माण झालेली आहे. तुम्ही बघू शकता की इथले जे वायरिंग आहे ते खाली आलेली आहे. पाण्याची समस्या आहे. पाण्याची इतकी अडचण आहे की इथे गेल्या दहा पंधरा वर्षापासून नगरसेवक फक्त इलेक्शनच्या वेळेस येतात, बाकी इतर वेळेत येत नाहीत. मतं मागायला येतात फक्त. बाकी त्यांचं पण तुम्ही कार्य बघितलं तर शून्य कार्य आहे त्यांचं. रस्त्याची समस्या बघू शकता. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर इथे हे जे लाईट वगैरे सर्व बंद झालेले आहे. रात्री पूर्ण अंधार असतो, इचूगाटा असतो. तुम्ही बघू शकता या एरियामध्ये ही जी जमीन आहे त्या जमीनवरती इचूगाटा खूप मोठ्या प्रमाणावरती, तरी पण इथे दुर्लक्ष केलं जातं आहे.
तर मित्रांनो, आम्ही एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून जेव्हा आम्ही हा सर्वे केला तर शांतीनगर परिसरात एक असा परिसर आहे, स्वच्छ सुंदर परिसर आहे, पण त्या परिसरामध्ये मानला जातो, पण मात्र वास्तविक परिस्थिती जर आपण तिथली बघितली की शांतीनगरमध्येही स्वच्छतेचा प्रश्न अजून मार्गी लागलेला नाही आहे. आज पण तिथले ग- जे नागरिक आहेत ते मूलभूत सुविधापासून वंचित आहेत का फक्त स्वच्छतेपासून वंचित आहेत? त्यांच्या जे अ, माजी नगरसेवक असतील त्यांना या ठिकाणी कोणते प्रश्न त्यांना मांडलेले होते मागील अ, प निवडणुकीमध्ये, या विकास या वेळेला काय विकासाचं धोरण तुमच्यापर्यंत मांडणार आहेत, जे माजी नगरसेवक असतील आणि जे भावी नगरसेवक असतील तर कोणते विकासाचे धोरणावर अ, सामान्य नागरिकांचे या ठिकाणी ते मन जिंकणार आहेत, अशी संपूर्ण रिपोर्टिंग आम्ही पूर्ण पंचवीस वार्डाचे करणार आहोत आणि जी वास्तविक परिस्थिती आहे संपूर्ण वार्डाची ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. शांतीनगरचा एक भाग आम्ही तुम्हाला दाखवला की तिकडे रस्ते अतिशय सुंदर चांगल्या पद्धतीनं आपल्याला बघायला मिळालेले आहेत, पण स्वच्छतेचा प्रश्न मार्गी लागलेला नाही आहेत. पण जेव्हा आम्ही भाग दुसऱ्यामध्ये जेव्हा आपण गेलो तर वास्तविक परिस्थिती जर आपण माझ्या मागे आपण बघू शकतात की कोणत्या परिस्थितीमधले तिथे नागरिक त्या ठिकाणी राहत आहेत आणि आतापर्यंत संबंधित जे कोणी माजी नगरसेवक असतील ते नागरिकांपर्यंत पोचू शकले नाही असं आम्हाला वाटतं. त्यांचे प्रश्न कधी मार्गी लागणार आहेत? मागील पंचवीस वर्षापासून आपण सर्व एकच बघू शकतात की रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असतील किंवा स्वच्छतेचा प्रश्न असतील, आज पण नागरिक त्याच मुद्द्यावर इलेक्शन आपले धोरण देत आहेत. नवीन विकासाचं धोरण काय आहे आणि नगर माजी न नगरसेवक जे येणारे उमेदवार आहेत ते साम सर्वसामान्य नागरिकांचे मन कसे जिंकणार आहेत ह्याच्यावर सर्वांचं लक्ष लागून आहे. कोण नेमकं कोण उमेदवार असणार आहेत. पुन्हा आपण एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून वार्ड क्रमांक एकमधील दर्शन आणि नागरिकांची प्रतिक्रिया आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
तर ही सुरुवात झालेली आहे. तर वार्ड क्रमांक एक ते वार्ड क्रमांक पंचवीसपर्यंत आम्ही संपूर्ण वार्डाची वास्तविक परिस्थिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जुळलेले राहा. बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joyce सय्यदसोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.